मसाला काढून देते.
आज ते आज सण येते म्हणून करते हे काम.
बस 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 बस. बघू शकताय गाईज, आम्हाला आता 2 महिने काहीच काम नाही आहे. हॉल तर किचन, किचन तर हॉल. हॅलो, नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आणि आत्ता वाजले आहेत सायंकाळचे 6 आणि 6 वाजेपासूनचा आपला जो ब्लॉग आहे तो स्टार्ट झालेला आहे. मागे बघताय तुम्ही, अभि चहा करते, पण नाही, सगळं मटेरियल वगैरे मी टाकले आणि ती फक्त गाणे हलवते. आणि छान अशी तिला पोळी गरम करून दिली आहे. तिला छान असं चहा पोळी खायची आहे म्हणून. आणि तयारी वगैरे झाली आहे आणि थोडंसं जायचं आहे बाहेर. आणि उद्या तर आहे गुढीपाडवा, म्हणून म्हटलं चला थोडीशी गुढीपाडव्याची तयारी पण करून घेऊ. काही वस्तू लागत असेल तर त्या आपण घेऊन येते म्हणून. तर बघूया काय काय गेल्यानंतर काय काय होतं ते. श्लोक तर आहे झोपलेला आहे. आणि काल परवा 1-2 दिवसाचे जे व्हिडिओ आलेले आहेत ते खूप छान व्हिडिओ आहेत, तर नक्कीच जाऊन ते व्हिडिओ पण पहा. आणि आजचाही व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. हे बाई हळू गं. चला. आम्ही म्हणजे मग तू त्याला, मी काय त्याला कड्यावर घेऊन घेऊन फिरायला लावते का तुला? त्याला तू काय त्रास देत होते तू?
घेऊन जा गं. मी सांगू नको त्याला.
मी तर आता त्याला सुट्टीत तुझ्याकडेच सोडून मी एकटी जाणार आता कुठं काय असलं तर. दोघं भाऊ बहिणी घरी राहा, पप्पा आणि तू. तुझ्या हाताची खिचडी खायची ना त्याला.
काही संपायचा आणि आज.
खायचं. अगं अगं अगं, वाहनामध्ये घाण काय करू राहिली? हे अशी काम आहेत अगं.
हे घे, घे, पटकन घे. टाकते मी बे.
बोला. किती?
कसं आहे म्हटलं?
हे 30 रुपये, हे 20 रुपये. कोणचा तू?
20 वाला तो नंतर पडून ना.
20 वाले की फिनिशिंग गला.
छोटे आहेत ते, छोटे आहेत ते, नाही मोठे.
काळपट दिसतो.
हो का? मग 30 वाला घेऊ का?
बोलो भाऊ, गुढी का हार बोलो, गुढी का हार बोलो, गुढी पाडव्या का हार बोलो भाऊ, बोलो गुढी पाडव्या का हार बोला.
हॅलो, नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे गुढीपाडवा, तर सुखाची समृद्धीची आज आपण गुढी जी ती उभारणार आहोत आणि आपली गुढी जी ती उभारली गेलेली आहे. तर सगळ्यांना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून गुढीपाडव्याच्या तुम्हाला खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
खराब आहे रे.
तू तर दिली का? चला, नमस्कार करू बेटा. तर गुढी वगैरे आपली छान अशी उभारली गेली आहे आणि इकडे आम्ही लागलो आहोत स्वयंपाकाला, कारण आज करायची आहे छान अशी पुरणाची पोळी आणि बासुंदी. आणि आज मी किचनमध्ये घेतलं आहे अभिला मदतीला. तर अभि मला छान असा मसाला काढून देते.
अरे, कधी तर नाही करत ही. आज सण येते म्हणून करते हे काम.
सण सण आहे म्हणून नाही रे, आता तिला सुट्ट्या लागल्या आहेत ना, म्हणजे एकच पेपर बाकी आहे, तर म्हणून मदत करते ती.
सुट्ट्या लागले तर मग काही ती झोपून जाते.
तर आजची आमटी जी ना ती एकदम खास लागणार आहे, कारण की अभि छान असा मसाला देऊन देते मला ना बेटा. आणि गुळे कापून दिलाय, म्हणजे पुरणाची पोळी पण छान अशी गोड येणार आहे आजची आपली. तर हळूहळू तिला म्हटलं चला आज जरा जशी रिलॅक्स आहे म्हणून तिला आज स्वयंपाकाला सोबत घेतली.
पेपर माझा अभ्यास करायचा.
हो ना, मग आता एकच बाकी ना पेपर उद्याचा, मग अभ्यास झाला आहे.
काहीच माझ्या तर भरपूर बाकी आहे.
किती बाकी आहेत अजून? दोन ना? तीन.
नाही, चार चार.
किती इम्पॉर्टंट आहे बेटा ते पेपर?
भरपूर.
कुठले कुठले विषय तर सांग.
कार्यानुभव, शारीरिक शिक्षक आणि
शारीरिक शिक्षण.
मग
शारीरिक शिक्षण का शिक्षण?
शिक्षा.
शाशी म्हणायचा काय माझं?
शाशी.
शाशी.
आणि हे
शॉर्टकट. चित्रकला.
चित्रकला आणि मॅथचा अजून एक पेपर होणार आहे.
गुड.
चार.
त्यानंतर मग किडे पाडणार आहे. चला आता पटपट स्वयंपाकाला लागते. वाजलेत आता 10:15.
हा.
दीदी दीदी बघ ना, डायरेक्ट पुरणाची पोळी बनवते आज. साधी पोळी ती म्हणे मला कंटाळा येतो आज. सिलेंडर नको ओढीस.
मला काय एवढं
अरे इथे ठेव, देवाजवळ ठेव श्लोक, देवाजवळ. अरे इथे ठेव श्लोक, नैवेद्य दाखवायचे. ताट सरको आधी, इकडे सरको. हां, देवाच्या तिकडे सरको. आणि ते ओढणी ना ती मागे जाऊ दे, पीठ गाळली होती ती.
टाकू का? अय मम्मी.
हो हो, टाक. गुड. बस आता नको,
आणि ताटभर.
नाही ना अजून.
आता एवढं एवढं बाई, पुढचा पाडवा येईल.
मम्मी
अगं
अरे ते बाहेरच राहू दे, पूजेला लागेल ना ते आता. तर छान अशा पुरणाच्या पोळ्या आज अभि करते. पुरणाच्या पोळ्या की पुरणाच्या पुऱ्या, छोट्या छोट्या छान केल्याने जे तर आधी केलंच पाहिजे. छान.
गाईस,
हा बोला.
इकडे जिथे पुरणपोळी आणि इकडे मी शूट करतोय गाईस.
पुरणपोळी ही देवाची छोटी छोटी. कुठे गेले? हां, बघू शकताय गाईज, आम्हाला आता 2 महिने काहीच काम नाही आहे. हॉल तर किचन, किचन तर हॉल, टॉयलेट बाथरूम ना बेटा. <laughs>
Toilet bathroom.
एवढंच काम राहणार आहे आम्हाला पण गाईज. तिची इकडं पोळी होते, तर तिने सारण वगैरे पण तिनेच भरलं मस्त. आता ही थोडी मोठी घेतली तिने. पीठ जास्त नाही लाव बेटा, त्याच्याने कडक होते. केलं असतं ना बाई ते
जाऊ दे आता. लाटल्यावर सांगितलं तुझी.
तेव्हा पण बोलले तुला कमी कर.
आधी विचारलं मी तुला, तू काहीच बोलली नाही.
माझा याच्याकडे लक्ष असेल. हळू हाताने, हलक्या हाताने कर. परत तिकडे सरको. ॲक्च्युली पुरणाची पोळी ना, बस बस, काट घे, काट घे.
दीदी स्माईल.
उचलायची नसते बेटा तिला सारखी सारखी, तिथेच गोल गोल फिरून लाटायची असते थोडीशी. बस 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 बस. अगं ते पुरण निघेल आता. आवर, 12 वाजले बाई. टाका.
त्यामुळे झालं सगळं खराब.
पातळ झाली. आता मी काय केलं याला? काय बस हे ठेवलं इकडे मी. ही पोळी ना खराब झाली, डायरेक्ट चिपकून गेली ती. का काय म्हणते, पीठ थोडं पातळ झालं काय.
नको ना रे.
इकडं पटकन नैवेद्य काढून घेते. हे घे बेटा, आता आहे ना पापड वगैरे पण लाव आणि भात थोडंसं हे घे. मागून आधी खुर्ची घे, मागून त्या छोट्या दोन वाट्या काढत्या माग. थोडा तुम्हाला व्हिडिओमध्ये ना मशीनचा आवाज येत असेल, साईडला थोडंसं काम चाललेलं आहे ना, तर त्याचा आवाज येत आहे. तर असं आपण आपलं काम करायचं आहे. तर पटकन आता नैवेद्य वगैरे दाखवून देतो.
हिला धुवून दे ग.
आता 12 वाजले तर गुढी पण उतरून घेऊन येतो घरात, नैवेद्य दाखवतो. आणि मग बाकीचं अजून माझे कपडे वगैरे तर सगळं बाकी, कपडे आज लासला आहेत. आता स्वयंपाक सगळा झाला आहे, आता पटकन पोळ्या करते आणि जेवणाला बसतो. घंटे साईडला बाहेर ए, ते, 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 ते.
बाबा बाबा
एवढा.
चल घेऊन या आता, पप्पांना म्हणा जागेवर जाऊ दे तुला.
ते.
एवढं करू दे मला, थांब. लगेच तुला ताट करते वाटलं तर.
मी सूट घेतो.
पकड. तर सकाळी छान आपला असा गुढीपाडव्याचा सण जो आहे तो साजरा झालेला होता आणि पुरणाची पोळी आणि बासुंदी खाल्ल्याने की काय अभिचा दात जो आहे तो दुखायला लागलेला होता आणि थोडी नाराजही होती, म्हणून तिला मी छान असा गरमागरम भात या ठिकाणी परतून दिलेला होता. आणि बस यानंतर मग व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.